बाळासाहेब ठाकरेंचं माझ्यावर खूप प्रेम होतं. त्यांची ती आपुलकी आणि प्रेम हे मी कधीही विसरू शकत नाही. बाळासाहेब ठाकरेंवर माझी खूप श्रद्धा आहे. मी आजही त्यांचा आदर करतो आणि यापुढे आयुष्यभर करत राहीन, असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत केलं. बाळासाहेबांची आठवण सांगताना मोदी भावूक झाले. त्यासोबतच मोदींनी आमचे आमदार जास्त असतानाही शिवसेनेला मुख्यमंत्री पद देऊन मी बाळासाहेबांना आदरांजली वाहिली आहे असं सांगितलं. आता पंतप्रधान narendra modi काहीही बोलले तर त्यावर बातमी होते. विरोधक त्यांच्यावर टीका करण्याची संधी शोधतात. त्यामुळे मोदींची मुलाखत प्रसिद्ध होताच उबाठा गटाने आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातील नेत्यांनी एवढीच श्रद्धा होती तर मोदींनी shivsena का फुटू दिली असा सवाल उपस्थित केला. पण विरोधकांच्या या प्रश्नाचं उत्तर मोदींनी याच मुलाखतीत दिलं. ठाकरेंचा पक्ष फुटला आणि पवारांचं घर यामागची एक एक कारणं मोदींनी या मुलाखतीत उलगडून सांगितली. याच मुलाखतीत मुलाखतकारांनी ठाकरेंना आणि शरद पवारांना महाराष्ट्रात सहानुभूती मिळेल का असा प्रश्न मोदींना केला. या प्रश्नाचंही उत्तर मोदींनी दिलं. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना सहानुभूती नाही तर रोषाला सामोरं जावं लागेल असं ते म्हणाले. पण मोदींच्या या विश्वासामागचं कारण काय हा मोठा प्रश्न आहे. याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक भाजप आणि शिवसेनेने सोबत लढवली. त्यानंतर बहुमत मिळाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी भाजपसोबतची युती तोडत आजपर्यंत ज्यांच्यासोबत वैचारिक संघर्ष केला अशा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत महाविकास आघाडी स्थापन केली आणि स्वतः मुख्यमंत्री पदाची माळ गळ्यात पाडून घेतली. पण उद्धव ठाकरेंनी आपल्याला मुख्यमंत्री पदाची लालसा नव्हती, मला तर मित्रपक्षांनी सांगितलं म्हणून मी मुख्यमंत्री झालो असा प्रचार केला. खरं काय आणि खोटं काय, पण एक गोष्ट मात्र खरी की Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना त्यांच्या अवतीभोवती असणारे दोन तीन लोक सोडले तर त्यांचा शिवसेनेच्या इतर नेत्यांशी संपर्क राहिला नव्हता. त्यामुळेच शिवसेनेतील नेत्यांची घुसमट वाढत होती. आजपर्यंत ज्या काँग्रेसचा विरोध केला त्या काँग्रेससोबत जुळवून घेण्यात shivsena नेत्यांना आणि शिवसैनिकांना जड जात होतं. दुसरीकडे उद्धव ठाकरेंची अनुपस्थिती आणि अजित पवारांच्या कार्यक्षमतेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस मजबूत होत होती. याचाच परिणाम समोर आला तो जून दोन हजार बावीस मध्ये. जून दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला आव्हान देत शिवसेनेत बंड केल्यानंतर चाळीस आमदार, तेरा खासदार, शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिक त्यांच्याकडे आले. बहुमताचा कौल घेऊन निवडणूक आयोगाने खरी shivsena ही एकनाथ शिंदेंचीच आहे असा निर्णय दिला. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा निवडणूक आयोगाच्या या निर्णयावर शिक्कामोर्तब केलं. एकीकडे सगळं जात असताना उद्धव ठाकरेंनी माध्यमांमध्ये आपली भूमिका ठाम असून आपल्यासोबत सामान्य जनता आहे असा प्रचार करायलाही सुरुवात केली. माध्यमांनी सुद्धा उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळेल असे अंदाज वर्तवले होते. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंनी कशा प्रकारे आपलं पद वाचवण्यासाठी प्रयत्न केले याबद्दल गौप्यस्फोट केले.
Uddhav Thackeray मी गद्दारांसोबत समझोता करणार नाही अशी ठाकरे शैलीतील वक्तव्य करत असताना दुसरीकडे त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंना संपर्क करून तुम्हाला मुख्यमंत्री करतो अशी ऑफर दिली होती, असा गौप्यस्फोट या दोन्ही नेत्यांनी केलाय. पण हा झाला सत्ता टिकवण्यासाठीचा संघर्ष. या पलीकडे जाऊन Uddhav Thackeray राहुल गांधींसोबत खुर्चीला खुर्ची लावून बसले. त्याच राहुल गांधींसोबत ज्यांनी महाराष्ट्रात येऊन स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयी अपमानजनक भाषेचा वापर केला होता. त्यानंतर परकीय आक्रांता औरंग्याच्या कबरीवर जाऊन त्याची स्तुती करणाऱ्या नेत्यांसोबत युती करायलाही Uddhav Thackeray आग्रही होते. उद्धव ठाकरेंच्या या कृतीमुळे महाराष्ट्रातील जनतेत त्यांच्याविषयी सहानुभूती नाही तर रोष आहे असं वक्तव्य मोदींनी केलं. या मुलाखतीत त्यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील फुटीविषयी सुद्धा विचारण्यात आलं. यावर बोलताना पंतप्रधान narendra modi म्हणाले की राष्ट्रवादीच्या फुटीत आमचा काहीही रोल नव्हता. शरद पवारांना आपला राजकीय वारसदार ठरवता आला नाही. त्यांनी कार्यक्षम पुतण्याला सोडून मुलीला राजकीय वारस बनवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्यांच्या घरात संघर्ष झाला. यामध्ये भाजपचा कसलाही सहभाग नसल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्पष्ट केलं. शरद पवारांनी अजित पवारांच्या बंडानंतर ही लढाई कुटुंबातील नसून राजकीय असल्याचं सांगण्याचा आजपर्यंत प्रयत्न केलाय. आपली भाजपसोबत वैचारिक लढाई आहे असं शरद पवार आणि सुप्रिया सुळे कायम सांगत असतात. पण अजित पवारांनी दोन हजार चौदा, दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस आणि एकनाथ शिंदेच्या बंडावेळी म्हणजेच जून दोन हजार बावीस मध्ये कशा प्रकारे शरद पवारांनी सत्ता स्थापनेचा प्रयत्न केला होता याचा खुलासा केला. सुरुवातीला शरद पवार हे आरोप फेटाळून लावत होते, पण आता सर्वच उघड पडत असताना शरद पवार हे ती माझी स्ट्रॅटेजी होती, ती मी गुगली टाकली होती अशी अपरिपक्व राजकीय विधानं करत आहेत. शरद पवारांनी आपल्या पाच दशकाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक वेळा फोडाफोडीचं राजकारण केले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये त्यांनी आपल्या राजकीय गुरूंच्या विरोधात बंडखोरी करून वयाच्या अडतीसव्या वर्षी मुख्यमंत्रीपद मिळवलं होतं. त्यामुळे शरद पवारांना महाराष्ट्रात माझा पक्ष फुटला या कारणावर सहानुभूती मिळणार नाही हे आधीच माहिती असल्यामुळे त्यांनी माझी लढाई ही वैचारिक आहे, राजकीय आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला. पण आपल्या मुलाखतीत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ही शरद पवारांच्या कुटुंबातील लढाई आहे, त्यांना वारसदार ठरवता आला नाही, त्यामुळे त्यांचा पक्ष फुटला असं वक्तव्य करत पवारांच्या वैचारिक लढ्याच्या दाव्यातील हवा काढून टाकण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.